नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती, ज्योतीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आहे रथसप्तमी. या रथसप्तमीच्या पूजाविधी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सात दिवस सूर्यनारायणाचे केलेल्या उपवासाची सांगता या दिवशी केली जाते. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे, मी इथं हळदी कुंकू, एक पेलाभर दूध, साखर, तांदूळ आणि इथं गोडाच्या शेवया केलेल्या आहेत, जो की नैवेद्य म्हणून दाखवला जातो. सूर्यदेव म्हणजेच सूर्य सात घोड्यांनी काढलेला रथ उत्तर गोलार्धाकडे उत्तर पूर्व दिशेकडे वळताना प्रतिकात्मकरित्या दर्शवला जातो. हे सूर्याचा जन्म देखील चिन्हांकित करते. हे सूर्याचा म्हणजेच याला सूर्याचा जन्मदिवस किंवा सूर्याची जयंती देखील म्हटलं जातं. हा ऋतू बदलून वसंत ऋतूत याचे पदार्पण होऊन कापणीला सुरुवात होते असं याचं प्रतीक मानलं जातं. सात दिवस उपवास करणाऱ्या स्त्रिया भल्या पहाटे उठून दारामध्ये शेणाचा सडा देऊन म्हणजेच सारवण करून त्याच्यावर रांगोळी काढली जाते. रांगोळी काढल्यावर त्याच्यावर हळदी कुंकू वाहून नंतर गोवऱ्या पेटवल्या जातात आणि गुंडगी घेतली जाते. गुंडगी म्हणजे आपण जी गुंडगी संक्रांतीला पूजण्यासाठी आणतो ती गुंडगी घेऊन स्वच्छ धुवून नंतर ती या गोवऱ्यांमध्ये ठेवली जाते आणि छान प्रकारे तापवली जाते. नंतर सूर्यदेवाची देखील छान प्रकारे रांगोळी इथं काढली जाते. मग पूजा केली जाते. सर्वप्रथम हळदी कुंकू, साखर, तांदूळ वाहून नंतर ते ता हळदी कुंकू आपल्या देखील कपाळाला व्यवस्थित रीतीने लावले जाते. नंतर त्याची पूजा केली जाते. सूर्याचा आणि आपल्या पूजेचा अगदी योग्य संगम झाला पाहिजे, त्यामुळे सूर्योदय कधी होतो त्यावेळीच ही पूजा केली जाते. नंतर सूर्याची देखील व्यवस्थित पूजा केली जाते आणि ओम वासुदेवाय नमः, ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जाप देखील पाच वेळा केला जातो. नंतर तापलेल्या गुंडगीमध्ये दूध ओतून ते दूध ओतू घालवलं जातं. ते दूध सूर्याच्याच दिशेने ओतू गेलं की आपली पूजा अगदी यथासांगपणे छान प्रकारे पार पडली असे मानले जाते. प्रत्येक स्त्रीला हा आनंद भावनीय असतो. म्हणजेच प्रत्येक स्त्रीलाच वाटतं की आपलं दूधही ओतलेलं दूध गुंडगीमध्ये सूर्याकडेच उतू जावं. त्यामुळे प्रत्येक स्त्रीला हा होणारा वेगळाच आनंद असतो, जसा की माझ्या चेहऱ्यावर देखील तुम्ही पाहत असाल.
ही पूजा अगदी यथासांगपणे केली जाते. याला सूर्याची जयंती देखील म्हटलं जातं. या रथसप्तमीला सूर्याचे उपवास करून सात दिवस या स्त्रिया छान प्रकारे उपवास करतात. मग नंतर या उपवासाची आपल्या दारामध्ये छान प्रकारे रांगोळी काढून नंतर गुंडगीमध्ये दूध उतू घालून सांगता करतात. तर अशी आहे रथसप्तमीची कहाणी, म्हणजे सूर्यदेवाची. तर I hope तुम्हाला माझा आजचा ब्लॉग आवडला असेल आणि आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता दूध अगदी सूर्याच्या दिशेने उतू चाललेलं आहे, त्यामुळे खूपच आनंद होत आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि शेवट सूर्यदेवाला हा गोडाचा नैवेद्य दाखवून पूजेची सांगता केली जाते. तोपर्यंत नमस्कार.